नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गाजराचा नाश्ता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा नाश्ता बनवण्यासाठी मी इथं पाव किलो गाजर असे बारीक खिसून घेतलेत, बारीक खिसणीने खिसून घेतलेत. आता यामध्ये आपण टाकून घेऊया फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ मी भाजून चांगली मिक्सरमध्ये अशी मोठी मोठी वाटून घेतली होते. हे बघू शकता तुम्ही मी कशी वाटून घेतली आहे. यासोबतच यामध्ये टाकून घेऊया एक चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, दोन मीडियम साईजचे कांदे मी असे मोठे मोठे कट करून घेतले होते ते टाकले मी यामध्ये. हे सर्व चांगलं हाताने चोळून मिक्स करून घेऊया आपण. हाताने चोळत मिक्स करायचे आहे आपल्याला, म्हणजे असं हाताने चोळत असल्यामुळे त्यामध्ये एक बाइंडिंग येतं, त्यामुळे हाताने चोळून चोळून सर्व हे जिन्नस मिक्स करून घेऊया आपण. एक पीठ मळल्यासारखं असं मळून घेऊया. बघा आपलं पीठ तयार आहे. बघा किती छान असं मळून घेतलं मी सर्व. हे पीठ आपले रेडी आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे वडे बनवून घेऊया. जसे वडापावचे वडे बनवतो ना तसे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. असं वरतून प्रेस करत करत आपल्याला असे वडे बनवून घ्यायचे आहेत. बघा मी सर्वच वडे बनवून घेतलेत. किती छान वडे झालेत बघा तुम्ही, एकदम मस्त वडे झालेत आपले. तुम्ही यामध्ये काही एक्स्ट्रा मसाले पण टाकू शकता, जसं चाट मसाला वगैरे. आता हे वडे आपले रेडी आहेत. आता आपण याला मस्त तळून घेऊया. आता इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे मी, कढईमध्ये तेल घेतले. तेलामध्ये आपण एक वडा टाकून बघूया की आपलं तेल गरम झालंय का नाही. आपला वडा चांगला तळलाय म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालंय. आता असे पाच सहा आपण वडे एक, एकाच वेळेला टाकून घेऊया आणि चांगलं याला तळून घेऊया वरतून खालतून मस्त फिरवत. याला आलटत पलटत आपल्याला चांगलं तळून घ्यायचंय. हे बघा एकदम छान असे कुरकुरीत व खुसखुशीत वडे झालेत, आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत. बघा तुम्हाला एक वडा तोडून दाखवते किती मस्त वडे रेडी झालेत आपले. ही रेसिपी तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.